नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये मागील काही दिवसांपासून मराठा आरक्षणाचं आंदोलन आणि मराठ्यांना ओबीसी मध्ये सरसकट घालू नका यासाठी ओबीसींचं आंदोलन, या दोन्हीही आंदोलनाने महाराष्ट्र हा पेटवत ठेवलेला आहे. खरं तर महाराष्ट्रामध्ये लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने या दोन्हीही आंदोलनांची धग लोकसभेमधील काही उमेदवारांना लागली. गावोगावी, तालुका तालुक्यांमध्ये आणि जिल्ह्यांमध्ये देखील जातीयवादाचं लोण पसरलं आणि नेमकं याच पार्श्वभूमीवरती भाजपला आणि महायुतीला पर्यायाने खूप मोठा फटका बसला. आता या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर आता मात्र येणारी विधानसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून प्रत्येक पक्ष आपापली राजकीय पोळी कशी भाजली जाईल हे बघतोय आणि याचमध्ये Manoj jarange patil यांच्या लाखोंच्या शांतता रॅलीतील सभा, तसेच लक्ष्मण हाके आणि भुजबळ यांच्या अधूनमधून येणारे वाक्य, या दोन्हीही गोष्टींमुळे महाराष्ट्रामध्ये कुठेतरी अशांतता निर्माण होते की काय, राजकीय पक्ष या दोन्हीही लोकांचा फायदा घेतायत की काय, अशी परिस्थिती निर्माण झाली. आणि त्यावरूनच विधानसभेमध्ये जे रणकंदन झालंय त्याच संदर्भात आपला आजचा हा व्हिडिओ. तर जाणून घेऊया नेमकं घडलंय काय. मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगरा एवढी. तर सुरू करूया मित्रांनो. महाराष्ट्रामध्ये मराठा आंदोलन सुरू झालं. या आंदोलनावरती लाठीचार्ज झाला. लाठीचार्ज नंतर या आंदोलनाने रौद्ररूप धारण केलं आणि या आंदोलनाची धग महाराष्ट्राला कित्येक दिवसांपासून लागली. परंतु प्रत्येक वेळी मराठा समाजाला किंवा मराठा आंदोलकांना वेगवेगळे आश्वासनं देण्यात आली, परंतु यातील कुठलंही आश्वासन पाळलं गेलं नाही. त्यामुळे मराठा समाजाचा एक लॉंग मार्च निघाला आणि तो थेट मुंबईपर्यंत जाऊन पोहोचला. वाशीमध्ये या मराठा समाजाला एक आश्वासन देण्यात आलं, ते म्हणजे सगळे सोयऱ्यांचा अध्यादेशाची सूचना. आता हा अध्यादेश निघाल्यानंतर मराठा समाजाच्या आरक्षणाचे प्रश्न सुटतील असं सगळ्यांना वाटलं, परंतु ही अधिसूचना होती आणि याचं कायद्यामध्ये जर रूपांतर करायचं असेल तर महाराष्ट्रभरातून त्याच्यासाठी जे काही लोकांचे मतं आहेत ती मागवण्यात आली आणि या अध्यादेशाच्या, या अधिसूचनेच्या विरोधामध्ये कित्येक लोकांना मतं मागवण्यात आली आणि ती सरकारला मिळाली देखील. दुसऱ्या बाजूला लक्ष्मण हाके यांनी ओबीसी आरक्षण वाचवा म्हणून आंदोलन सुरू केलं. या आंदोलनाला कुठलाही प्रतिसाद न मिळाल्यानंतर ओबीसी समाज रस्त्यावरती उतरला आणि ओबीसी समाज रस्त्यावरती उतरल्यानंतर पुन्हा एकदा सरकारला जाग येत हे सरकार त्यांच्याही स्टेजवरती गेलं. आता या दोन्हीही समाजाला समजावून कसं सांगायचं?
हा प्रश्न खरं तर यामध्ये समोर आला. खरं तर कुठल्याही राजकीय पक्षाची आरक्षणाचा मुद्दा मिटवण्याची ही अंतर्गत इच्छा नाही आहे, कारण जोपर्यंत हा विषय पेटता राहील तोपर्यंत कुणाला ना कुणाला याचा फायदा होत राहील. याच गोष्टीला डोळ्यासमोर ठेवून खरं तर कित्येक वेळा सर्व राजकीय पक्षांच्या बैठका ठेवण्यात आल्या, परंतु यातून बाहेर मात्र काहीच आलं नाही. तशीच यावेळी सुद्धा एक बैठक ठेवण्यात आली आणि या बैठकीमध्ये विरोधकांनी मात्र या वेळेला बहिष्कार घातला. खरं तर मागील वेळेलाही जेव्हा सर्वपक्षीय बैठका आयोजित करण्यात आल्या तेव्हा विरोधी पक्षही तिथे गेलेले होते, परंतु त्या बैठकांचा आउटकम काय आहे तर ते शून्य आहे. खरं तर कुठल्याही ओबीसी नेत्याला किंवा मराठा नेत्यांना प्रामाणिकपणे या सगळ्या गोष्टी पदरात पाडून घ्यायच्या आहे का, तर नक्कीच नाही. या दोघांपैकी कुठल्या तरी एकाची बाजू ही खोटारडी आहे तर कुठल्या तरी एकाची बाजू ही सत्य आहे, परंतु राजकीय पक्षांना या दोन्हीही बाजूंमध्ये इंटरेस्ट नाही आहे. त्यांची फक्त एकच बाजू आहे, ती बाजू म्हणजे सत्ता टिकवण्याची बाजू. आणि म्हणूनच यावेळेला विरोधी पक्षांनी या गोष्टीवरती बहिष्कार घातला. आता हा बहिष्कार घातल्यानंतर भाजपचा मात्र तिळपापड झाला, कारण भाजप या सगळ्या आंदोलनांमुळे तोट्यामध्ये गेलेला आहे. भाजपला या आंदोलनांची धग लागलेली आहे आणि म्हणून 28 जागांवरून अवघ्या 9 जागांवरती भाजप येऊन थांबलेला आहे. मग भाजपचं म्हणणं आहे मी एकटा का मरायचं, मरायचं असेल तर सगळ्या राजकीय पक्षांनी मरा. एकूणच काय तर या प्रश्नामध्ये सगळ्या राजकीय पक्षांना नफा तोटा समान करण्याचं ध्येय आता महायुतीसमोर आहे आणि म्हणूनच सर्व राजकीय पक्षांना आपल्या लेखी सूचना कळवा असं सरकारचं म्हणणं आहे. खरं तर सरकारने काहीतरी इच्छाशक्ती ठेवावी आणि विरोधकांना याच्यामध्ये ओढू नये ही भूमिका ठेवायला पाहिजे. परंतु आता भाजप विधानसभेमध्ये सगळे कामकाज सोडून फक्त विरोधकांची भूमिका स्पष्ट करा याच्या मागे लागलेला आहे. खरं तर विरोधकांनी भूमिका स्पष्ट केली तर ओबीसी आणि मराठ्यांना हे स्पष्ट होईल की कोण कोणाच्या बाजूने आहे, परंतु विरोधकांना हे करायचं नाहीये आणि भाजपला हे करायला लावायचंय. कारण जर तसं केलं नाही तर विरोधकांना सध्या फायदा भेटतोय आणि म्हणूनच विरोधकांना राजकीय पोळी भाजण्यासाठी जो फायदा मिळतोय तो अडवण्याचा प्रयत्न फक्त केविलवाना प्रयत्न भाजप करताना दिसतोय. एकूणच काय मित्रांनो, विधानसभेतील रणकंदन हे फक्त आपापल्या मतदारांच्या पेट्या जपण्यासाठी केल्या जात आहे, इतरांना मिळणारा फायदा हा थांबवण्यासाठी केला जातोय. कुठल्याही प्रकारचा आरक्षणाचा प्रश्न सोडवण्याची इच्छाशक्ती कुठल्याही पक्षामध्ये किंवा कुठल्याही नेत्यामध्ये ही दिसून येत नाहीये, हीच वस्तुस्थिती आहे. जर आपल्याला हा व्हिडिओ माहितीपूर्ण अभ्यासपूर्ण वाटला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि जर अजूनही हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.